नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाची येवला तालुका कार्यकारिणी जाहीर. विमा संरक्षण, फॅमिली पेन्शन व पात्र पत्रकारांना आधी स्वीकृतीसाठी मदत. नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ बहुचर्चित येवला तालुका कार्यकारिणी संस्थापक अध्यक्ष यशवंत पवार यांच्या मार्गदर्शनाने दिनांक अकरा जानेवारी रोजी जाहीर करण्यात आली. दिनांक एक जानेवारी रोजी येवला विश्रामगृह येथे नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब बोरगुडे, ज्येष्ठ मार्गदर्शक व निरीक्षक सतीश परदेशी यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकारांशी चर्चा करून सर्वांचे मत जाणून घेतले. लोकशाही मार्गाने चर्चेनंतर अकरा जानेवारी रोजी येवला येथे कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये येवला तालुका अध्यक्षपदी येवला वृत्तचे संपादक धीरज परदेशी साप्ताहिकचे, तर दैनिक आपलं महानगरचे तालुका प्रतिनिधी पत्रकार प्रसाद गुब्बी यांची कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी दैनिक लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार भाऊराव वाळके यांची उपाध्यक्षपदी व विलास आहेर दैनिक देशदूत वार्ताहर यांची उपाध्यक्ष दोन पदी नियुक्ती करण्यात आली. Star two Maharashtra न्यूजचे संपादक शाकीर शेख सरचिटणीसपदी, पत्रकार आरिफ शेख यांच्याकडे खजिनदार, तर पाटोदा येथील दैनिक लोकमत ज्येष्ठ पत्रकार गोरख घुसळे यांची संघटकपदी, तर सचिन सोनवणे यांची सहसरचिटणीस, ज्येष्ठ पत्रकार विजय आहेर यांची सहखजिनदारपदी, राजनीती समाचारचे प्रमुख पाटोदा येथील उस्मान शेख सहसंघटक कार्यकारिणी सदस्यपदी अनुक्रमे प्राध्यापक जयंत केंगे, मोतीराम पगारे, संतोष गायकवाड, सूर्यकांत गोसावी, प्राध्यापक जयंत केंगे यांची नियुक्ती करण्यात आली. संघांमध्ये सर्वांचा समावेश करून योग्य तो सन्मान केला जाईल असे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब बोरगुडे यांनी आपले मत व्यक्त केले. यावेळी निरीक्षक मार्गदर्शक सतीश परदेशी यांनी देखील पत्रकारांविषयी असलेली आपली भावना व्यक्त केली. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
येवला येथील सर्व पत्रकार बांधवांनी नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ म्हणून संघाची निवड केलेली आहे आणि या संघामध्ये आम्ही सर्व येवले शहरातील व ग्रामीण भागातील सर्व पत्रकारांनी या संघटने संघटनेचे सभासदत्व स्वीकारलेले असून आम्ही आता सर्वसामान्य लोक सर्वसामान्य नागरिकांसाठी अनेक पत्रकार पत्रकार बातम्या टाकत असतो आणि महत्त्वाचे म्हणजे ते पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी एकमेव संघटना म्हणून नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघटना असून आम्ही याद्वारे काम करीत करणार करीत आहे आणि यापुढे करणार आहे.